बदलत्या हवामानामुळे कांदा पिकामध्ये कीड रोगांचा प्रादुर्भाव वाढतोय. प्रतिकूल हवामान आणि कीड रोगांच्या प्रादुर्भावामुळे कांदा पिकात सुमारे 50 ते 80% नुकसान होतं. कांद्यावर काळा करपा, तपकिरी करपा, जांभळा करपा या रोगांचा तर मावा, फुलकिडे या किडींचा प्रादुर्भाव होतो. यापैकी फुलकिडीचा जास्त प्रमाणात प्रादुर्भाव होतो. या किडीच्या प्रभावी नियंत्रणासाठी नुकसानीच्या प्रकारानुसार कोणत्या उपाययोजना करायच्या याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. रब्बी आणि उन्हाळ कांद्यामध्ये फुलकिडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो. या किडीमुळे कांदा उत्पादनात 30 ते 35% घट होते. फुलकीड बुरशीजन्य रोगांच्या प्रादुर्भावासाठी कारणीभूत ठरतात. त्यामुळे फुलकिडीच्या वेळेवर प्रादुर्भाव ओळखून योग्य त्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. फुलकिडे लहान पिवळ्या रंगाचे असून पिकाच्या गाभ्यामध्ये आणि पातीतील रस शोषून घेतात. रस शोषण केल्यामुळे पिकाची वाढ खुंटते. त्यामुळे उत्पादन आणि गुणवत्तेत घट येते. पातीचा गाभा उचकून पाहिल्यास किडीचा प्रादुर्भाव दिसून येतो. फुलकिडीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर लागवडीनंतर साधारणपणे 45 दिवसांपर्यंत पानांचे शेंडे पिवळे पडतात, पाने वाकडी होतात. नंतरच्या अवस्थेत पानांवर पांढरे किंवा चांदीसारखे डाग दिसतात. यालाच टाक्या असंही म्हटलं जातं. संपूर्ण झाड बुरसटलेलं दिसत असेल आणि पिकाची वाढ खुंटलेली असेल तर गंभीर प्रादुर्भाव झालेला आहे असं समजावं. पिले आणि प्रौढ फुलकीड पाने खरडून त्यातील रस शोषून घेतात. किडींचं रस शोषण करताना केलेल्या जखमांमधून जांभळा, काळा आणि तपकिरी करपा या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतो. या किडीच्या नियंत्रणासाठी एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब केल्यास प्रभावी कीड नियंत्रण मिळवणं शक्य होतं. एकात्मिक पद्धतीने नियंत्रण करताना निंबोळी अर्काची 5 मिली किंवा ॲझाडिरेक्टिन 3000 ppm 1 milli प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तसंच कांदा लागवडीच्या 30 दिवस आधी पिकाभोवती 2 ओळी किंवा 1 ओळ मका आणि 1 ओळ गहू लागवड करून फुलकिडींच्या हालचाली प्रतिबंधित करता येतात. कांदा पिकात नत्राचा संतुलित वापर करावा, कारण नत्राच्या अतिरिक्त वापरामुळे रसशोषण किडींचा प्रादुर्भाव वाढतो. लागवडीनंतर 7 ते 8 दिवसांनी एकरी 40 निळे सापळे पिकाच्या उंचीप्रमाणे लावावेत. लागवडीनंतर 30 दिवसांनी लेकॅनिसिलियम लेकॅनी 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून 8 ते 10 दिवसाच्या अंतराने 1 ते 2 फवारण्या कराव्यात. किडीने आर्थिक नुकसान पातळी ओलांडल्यास रासायनिक नियंत्रणाकडे वळावं. यामध्ये फिप्रोनिल 5% SC 2 milli किंवा लॅम्बडा सायहॅलोथ्रिन 5% EC 1 milli किंवा प्रोफेनोफॉस 50% EC 1 milli किंवा कार्बोसल्फान 25% EC 2 milli यापैकी एका कीटकनाशकाची प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. अशा प्रकारे कांद्यावरील फुलकिडीचं एकात्मिक पद्धतीने नियंत्रण केल्यास चांगले परिणाम होतात.